ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आम्ही शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. हे शेतकऱ्यांचं सरकार आहे, आम्ही शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. पाहूया ते काय म्हणतात.
संधी आता महिलांना मिळणार आहे. त्यामुळे अनेक तपासणी या ठिकाणी केली जाणार आहे. ज्या महागड्या तपासणी आहेत त्या आपल्या इकडनं केली जाणार आहे.
खरं म्हणजे एक अभियान सुरू केलंय महापालिका, रोटरी क्लब आणि आदित्य बिर्ला फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने निरोगी महिला अभियान. लाडक्या बहिणी आपल्या आहेत आणि त्यांच्यासाठी cervical cancer, breast cancer, diabetes, त्याचबरोबर हिमोग्लोबिन तपासणी, या सगळ्या तपासण्या ज्या आहेत या तपासण्या ॲडव्हान्स सोनोग्राफी असेल, ॲडव्हान्स जी काही इक्विपमेंट आहेत याच्या माध्यमातून त्याच्या तपासण्या होतील आणि तपासण्या झाल्यामुळे अर्ली डिटेक्शन होईल, अर्ली डायग्नोसिस, लवकर डायग्नोसिस होईल. म्हणजे नुसतं आपण तपासण्या करणं, प्रिव्हेंटिव्ह याच्यावर जे मेजर आहे ते देखील आपण घेतोय. म्हणून आजार होऊ नये यासाठी सगळ्यात ती जी HPV ची, बरोबर, HPV ची जी व्हॅक्सिन आहे ती देखील दिल्यामुळे हे आजार थांबवण्यासाठी देखील मदत होईल आणि अर्ली डिटेक्शनमुळे ट्रीटमेंट करणं सोपं होईल आणि या आमच्या लाडक्या बहिणी या आजारातून मुक्त होतील, निरोगी होतील. कारण शेवटी या सर्व लाडक्या बहिणी ज्या आहेत आपापल्या कुटुंबाच्या प्रमुख असतात आणि म्हणून आम्ही शासनाने माता सुरक्षित तर कुटुंब सुरक्षित अशी देखील आम्ही एक योजना केली होती आणि त्याच्यामध्ये जवळपास 3 कोटी महिलांनी फायदा घेतला होता. आता देखील या सगळ्या अभियानामध्ये 3 महिन्यामध्ये 5 लाख महिला ज्या आहेत या याचा लाभ घेतील आणि त्यांना जे काही होणारे दुर्धर आजार आहेत त्यापासून त्यांचा बचाव होईल आणि म्हणून मी त्यांना आजच्या या अभियानाला मनापासून शुभेच्छा देतो.